नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. भारताची ज्ञानपरंपरा संरक्षण, नवाचार, संवर्धन आणि अनुकूलन या चार स्तंभांवर उभी. ज्ञानभारतम संकेतस्थळाच्या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांसाठी आरक्षणाची यादी जाहीर. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये नुकसान भरपाईचा शासन निर्णय जारी. आणि छत्रपती संभाजीनगर इथं सव्वीस शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. आता सविस्तर बातम्या. भारताची ज्ञानपरंपरा संरक्षण, नवाचार, संवर्धन आणि अनुकूलन अशा चार स्तंभांवर उभी असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. काल नवी दिल्ली इथं ज्ञानभारतम या संकेतस्थळाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला, त्यावेळी पंतप्रधान बोलत होते. इतिहासातील क्रूर आक्रमणांमध्ये लाखो हस्तलिखितं नष्ट झाली, तरीही भारताकडे जगातला सर्वाधिक हस्तलिखितांचा संग्रह असल्याचं मोदी यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
आज भी भारत के पास दुनिया का सबसे बड़ा मैन्युस्क्रिप्ट संग्रह है. करीब एक करोड़ मैन्युस्क्रिप्ट हमारे पास है. साथियों, इतिहास के क्रूर थपेड़ों में लाखों मैन्युस्क्रिप्ट जला दी गई, लुप्त हो गई, लेकिन जो बची है वो इस बात की साक्षी है कि ज्ञान, विज्ञान, पठन पाठन के लिए हमारे पूर्वजों की निष्ठा कितनी गहरी थी, कितनी व्यापक थी।
प्राचीन हस्तलिखितांचं संगणकीकरणातून डिजिटल रूपांतरण करत त्यांचं जतन संवर्धन केलं जाणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांसाठी आरक्षणाची यादी काल जाहीर करण्यात आली. यादीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव, बीड अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव, परभणी अनुसूचित जाती, हिंगोली नागरिकांचा मागास प्रवर्ग, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव, तर लातूर आणि धाराशिव जिल्हा परिषद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. यंदाच्या जून ते ऑगस्ट दरम्यान अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. यासंदर्भातला शासन आदेश सरकारनं काल जारी केला. चौऱ्याऐंशी हजारांहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम थेट हस्तांतरित केली जाणार आहे. अमेरिकेतल्या स्टेट ऑफ आयोवासोबत राज्य शासनानं काल एक सामंजस्य करार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. कृषी तसंच कृषी तंत्रज्ञान या क्षेत्रात दोन्ही राज्य कामं करतील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
आयोवा जे राज्य आहे हे अमेरिकेमध्ये कृषी क्षेत्रातलं सर्वात प्रगत राज्य आहे. त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्येही ते अतिशय स्ट्रॉंग आहे. आणि म्हणून विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान, ज्यामध्ये ए आय असेल, ज्यामध्ये मेकनायझेशन असेल, अशा विविध गोष्टींवर एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि याकरता त्यांची एक युनिव्हर्सिटी आणि आपलं कृषी विद्यापीठ हे एकत्रितपणे काम करतील आणि बेस्ट टेक्नॉलॉजीज या भारतामध्ये कशा आणता येतील त्याचा प्रयत्न आपण करू.
मराठी भाषा विभागाच्या वतीनं आगामी काळात युवा साहित्य संमेलन, बाल साहित्य संमेलन आणि महिला साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. मराठी भाषा मंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काल अहिल्यानगर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे लंडन इथं वैश्विक मराठी भाषा केंद्र पुढच्या दोन महिन्यात सुरू होईल, असं सामंत यांनी सांगितलं. राज्याचं नवं उद्योग धोरण, रत्न आणि आभूषण धोरण, नवीन बांबू धोरण अशा विविध बारा धोरणांचं सुतोवाच सामंत यांनी यावेळी केलं. मराठवाड्यातील बंजारा अर्थात लमाण समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेटियरनुसार अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत एक निवेदन त्यांनी सादर केलं. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात याच गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला. याकडे खासदार रवींद्र चव्हाण यांनी या निवेदनातून लक्ष वेधलं आहे. मराठा आरक्षण देताना सर्व मराठ्यांना ओबीसी कोट्यात आणणं ही बाब आपल्याला मान्य नसल्याचं राज्याचे अन्न, नागरी पुरवठा तथा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. ते काल लातूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. दरम्यान रेणापूर तालुक्यात वांगदरी गावातल्या भरत महादेव कराड या आत्महत्या केलेल्या तरुणाच्या कुटुंबियांची भुजबळ यांनी काल भेट घेऊन कुटुंबाचं सांत्वन केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. नेपाळच्या पंतप्रधानपदाची सूत्र माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांनी स्वीकारली आहेत. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी काल कार्की यांना हंगामी पंतप्रधानपदाची शपथ दिली. माजी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी काल उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. छत्रपती संभाजीनगर इथं पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते काल सव्वीस शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यासह आमदार विक्रम काळे, आमदार प्रशांत बंब, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार पंचवीस सव्वीसचे पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले.
वस्तू आणि सेवा कर जीएसटी पुनर्रचनेत इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंवरील करात मोठी कपात होणार आहे. येत्या दसरा दिवाळीला या वस्तूंची खरेदी नियोजित असलेल्या ग्राहकांना याचा मोठा लाभ होईल, असा विश्वास छत्रपती संभाजीनगर इथले विक्रेते पंकज अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे.
गव्हर्नमेंटने जे जीएसटीचे रिफॉर्म्स केलेत त्या अंतर्गत इलेक्ट्रॉनिक्स, कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्समध्ये तीन कॅटेगरीमध्ये त्याचा मेजर इम्पॅक्ट आलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम सर्व प्रकारचे एअर कंडिशनर्स जे पहिले अठ्ठावीस टक्केमध्ये होते ते आता अठरा टक्क्यावर येणार आहेत. नंतर फोर्टी थ्री इंचेस आणि त्याच्यावरची साईजचे जे सगळे टीव्ही आहेत, एलईडी टीव्ही, ते सगळे अठ्ठावीस मधले अठरामध्ये येणार आहेत. आणि डिश वॉशर एक कॅटेगरी होती, ते पण अठ्ठावीस ते अठरा येणार आहेत. त्याचा थेट फायदा ग्राहकांना होणार आहे. हे आता येणाऱ्या सणवारामध्ये, येणाऱ्या जे दसरा दिवाळीमध्ये याचा खूप भक्कम इम्पॅक्ट होणार आहे आणि बाजारपेठेमध्ये रिक्वायरमेंट तयार होणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा जे विक्रीवर आहे खूप मोठा परिणाम होणार आहे.
लोकसहभाग, पारदर्शकता आणि समान संधी यांच्या जोरावर प्रत्येक गाव आत्मनिर्भर, सुसंस्कृत आणि प्रगत होईल, असं प्रतिपादन आमदार नारायण कुचे यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आयोजित कार्यशाळेत ते काल बोलत होते. विकासाच्या विविध मुद्द्यांवर आमदार कुचे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून नांदेड जिल्ह्यात सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, सफाई मित्र सुरक्षा शिबिरं, पर्यावरणपूरक आणि शून्य कचरा उत्सव आदी उपक्रम राबवले जाणार आहेत. या कालावधीत विशेष ग्रामसभांचं आयोजन करून स्वच्छ सुजल गाव घोषित करण्याचं उद्दिष्ट नांदेड प्रशासनाच्या वतीनं निश्चित करण्यात आलं आहे. उझबेकिस्तान इथं सुरू असलेल्या फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत महिला विश्वविजेती दिव्या देशमुखला वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश मिळाला असून काल तिचा आणि ग्रँडमास्टर डी गुकेश यांच्यात सुमारे सहा तास चाललेला सामना अनिर्णित राहिला. दिव्या सध्या गुकेशपेक्षा अर्ध्या गुणानं पुढे आहे. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा लक्ष्य सेन तसंच सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सात्विक चिराग जोडीचा आज सकाळी चीनी तैपेईच्या जोडीशी सामना होईल. तसंच पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत लक्ष्य सेनचा सामना चीनी तैपेईच्या खेळाडूशी होणार आहे. धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आजपासून दोन दिवसीय धाराशिव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पहिल्याच महोत्सवात निमंत्रित कवींचं राज्यस्तरीय कवी संमेलन आणि भूपाळी ते भैरवी या मराठमोळ्या लोककलांचा आविष्कार हे कार्यक्रम सादर होणार आहेत. धाराशिव नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात सायंकाळी सहा वाजता हे कार्यक्रम होणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. यातच काल गुंडा गावानजीक असलेल्या ओढ्यातल्या पुराच्या पाण्यात दोन महिला वाहून गेल्याचं वृत्त आहे. परभणी जिल्ह्यात काल विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होत.
आहे. छत्रपती संभाजीनगर परिसरातही काल ढगाळ वातावरण होतं. काही भागात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्याचं वृत्त आहे. कोल्हापूरच्या धर्तीवर नांदेड जिल्ह्याला विशेष पॅकेज देण्याची मागणी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली. काल नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी याबाबत आढावा बैठक घेतली. या मागण्यांसाठी आमदार चिखलीकर यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याशी संवाद साधला. पैठणचं जायकवाडी धरण पूर्ण भरलं असून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. धरणाचे बारा दरवाजे अर्धा फूट उघडून सहा हजार दोनशे दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. विभागात सिद्धेश्वर धरणातून सध्या आठ हजार दोनशे चोवीस तर इसापूर धरणातून साडेतीन हजार दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. हवामान. राज्यात आज विदर्भ, मराठवाडा तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात नांदेड आणि लातूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट तर परभणी, हिंगोली, धाराशिव तसंच बीड जिल्ह्याला हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारताची ज्ञानपरंपरा संरक्षण, नवाचार, संवर्धन आणि अनुकूलन या चार स्तंभांवर उभी. ज्ञानभारतम संकेतस्थळाच्या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये नुकसान भरपाईचा शासन निर्णय जारी. आणि छत्रपती संभाजीनगर इथं सव्वीस शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.